नमस्कार मित्रांनो, शुभ दीपावली. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही बनवणार आहोत भाजक्या पोह्याचा चिवडा. तर तुम्ही बघू शकता आमची जोरदार तयारी चालू आहे. तर तुमची तयारी कुठपर्यंत झाली आहे, तुम्ही काय काय बनवलं आहे प्लीज कमेंट करून सांगा. तर आमची चिवड्याची तयारी चालू आहे, मजा मस्ती चालू आहे. तुम्ही बघू शकता मिरची चिरून झालेली आहे. तर माझ्या मुलीने सुरीचा वापर न करता कात्रीचा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता कढीपत्ता, कढीपत्त्याने खूप छान चिवड्याला सुगंध येतो, मस्त वास येतो. मला कढीपत्ता खूप आवडतो. तर तुम्ही वापरता की नाही सांगा. मिरची चिरून झालेली आहे. तर मी तुम्हाला सांगते यासाठी 1 किलो पोह्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही काय काय वापरता भाजक्या पोह्यासाठी तुम्ही सांगा कमेंट करून. तर 1 किलो पोहे घेतलेले आहेत मी, भाजके पोहे 1 किलो, शेंगदाणे पावशर, डाळे पावशर, लसूण, खोबऱ्याचे काप, कढीपत्ता आणि बारीक चिरलेली मिरची आणि हा रामबंधू चिवडा मसाला. तर 2 पाकिटं घेतलेले आहेत मी. तर बघू शकता लसूण कांडून घेतलेला आहे माझ्या मुलीने. तर मस्तपैकी आम्ही खलबत्त्यामध्ये लसूण कांडलेला आहे, मिक्सरमध्ये न कांडता, त्याला चव छान येते. तोपर्यंत मी भाजके पोहे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि भाजून घेणार आहे मी नंतर मस्त, कारण ते कुरकुरीत होतात. तर लसूण आपला कांडून होत आहे. तर पोहे भाजून झालेले आहेत. तर आपण हे साहित्य आता बघू शकता सगळं तळून घ्यायचं आहे. तर कढई ठेवलेली आहे गॅसवर, तेल टाकायचं आहे. जेवढं लागेल तेवढं तेल आपण घ्यायचं आहे, कारण मग नंतर तेलकट पोहे चिवडा होतो. तर शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे तळून झालेले आहेत. खोबऱ्याचे काप तळायचे आहेत. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे लगेच. तर खोबरं मंद आचेवर एकदम लाल होईपर्यंत तळायचं आहे, मिक्स करायचं आहे. डाळे झालेले आहेत तळून आपले, एकदम खरपूस भाजायचे आहेत. तर हे सगळं जिन्नस आपलं मिक्स करून घ्यायचं आहे. कढीपत्ता झालेला आहे तळून आपला एकदम खरपूस.
जास्त तेलाचा वापर केला तर तेलकट होतात पोहे. बघू शकता मुलीची मज्जा मस्ती चालू आहे. तर मी सगळं जिन्नस आणून टाकत आहे, फक्त ती मिक्स करत आहे. तुम्ही कशा प्रकारे बनवता चिवडा, तुम्ही काय काय टाकता, तर प्लीज कमेंट करून सांगा. तुमची पद्धत काय आहे ते सांगा. हे सगळं मस्तपैकी तळून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे चिवडा.
1 hour later.
तळून झालेलं आहे आपलं, बघू शकता चिवड्याला कलर मस्त आलेला आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे
Okay.
आणि सगळ्या चिवड्याला आपलं जिन्नस लागलं पाहिजे. आणि शेवट आपल्याला रामबंधू चिवडा मसाला गरम तेलामध्ये मिक्स करून थोडा वेळ गार होईपर्यंत ठेवायचा आहे आणि मग मिक्स करून ते भाजक्या पोह्यावर टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे, कारण त्याच्या गाठी राहू शकतात. पूर्ण हाताने आपण मिक्स करायचं आहे. पिठी साखर घालायची आहे. छान लागतो, माझ्या आईच्या पसंतीचा आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्हाला आमच्या आयडीला सपोर्ट करा. बाय.